नमस्कार. आज आपण ज्या काही पतसंस्था, सहकारी संस्था किंवा काही अन्य आर्थिक संस्था या गेले काही वर्षापासून संकटात येत आहेत, अडचणीत येत आहेत, बंद पडत आहेत आणि त्यामुळं बरीचशी लोकं अडचणीत येतात, ठेवीदार अडचणीत येतात, कर्जदार संकटात सापडतात, संस्था चालक अडचणीत येतात, संस्थेचे कर्मचारी आणि या सगळ्या लोकांवर अवलंबून असलेले इतर लोकही त्यामुळे अडचणीत येतात आणि खूप मोठं समाजाचं, त्या परिसराचं, ज्या भागात ती संस्था चालू असते त्या भागामधील लोकांचं नुकसान होतं. ठेवीदारांना ठेवी मिळत नाहीत, कर्जदारांना कर्ज भरता येत नाही, त्यांच्या जमिनी, त्यांची प्रॉपर्टी अडकून पडते. या संस्था चालवणारे जे काही प्रमुख लोक असतात, संचालक मंडळ असतात, पदाधिकारी असतात, हे लोकही त्यामुळं अडचणीत सापडतात. जेलमध्ये जावं लागतं, गुन्हे दाखल होतात आणि अक्षरशः याच्यामधील थोडीफार काही ज्यांनी गडबड केली, घोटाळे केले, ती लोक वगळता इतर जी निरपराध लोक असतात, संचालक असतात, या लोकांना हकनाक खूप मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतं. कोर्ट कचेऱ्या चालू होतात, जेलमध्ये जायला लागतं आणि नुसती हीच लोकं नाही तर यांच्यावर अवलंबून असणारी बाकीची लोकं, त्यांचे कुटुंब, त्यांच्यावर अवलंबून असणारे इतर लोकं, ही सगळी लोकं यामध्ये अक्षरशः भरडली जातात, त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होतं आणि खूप मोठं नुकसान या लोकांचंही होतं आणि इतरांचंही होतं. ठेवीदारांच्या अडीअडचणी वाढतात, लोकांना पैसे मिळत नाहीत, त्यांच्या अडीअडचणी, आजार असेल, लग्न असेल, घर बांधायचं असेल, व्यवसाय असेल, अशा अनेक अडचणी लोकांच्या समोर, ठेवीदारांच्या समोर उभे राहतात आणि ही ठेवीदारसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर यामध्ये भरडले जातात. ठेवीदारांइतकं मोठं नुकसान कोणाचंच होत नाही. स्वतःचे कष्टाचे, हक्काचे पैसे त्यांना वेळेवर मिळत नाहीत, गरजेच्या वेळी, अडचणीच्या प्रसंगी मिळत नाहीत आणि लोक अक्षरशः हवालदिल होतात. कितीतरी लोकांनी या अशा प्रकारामध्ये ठेवीदारांनी आत्महत्या केल्याची उदाहरणं आपल्याला अनेक ठिकाणी सापडतील. अशी वेळ कोणावरही येऊ नये आणि म्हणून या आर्थिक व्यवहार करणाऱ्या ज्या काही संस्था असतील, त्या सहकारी असतील, बँका असतील, किंवा कंपनी ॲक्टखाली काही नोंदणी झालेल्या असतील, अशा कुठल्याही स्वरूपाच्या आर्थिक व्यवहार करणाऱ्या संस्था, या सगळ्या संस्था टिकवल्या पाहिजेत किंवा त्या लोकांनी जे जबाबदार लोक असतील त्यावर जे काम करणारे विश्वस्त मंडळ, संचालक मंडळ, या लोकांनी या संस्था जपल्या पाहिजेत, सांभाळल्या पाहिजेत. यासाठी थोडीशी काळजी घेणं प्रत्येकाने अतिशय आवश्यक आहे. अनेक लोक विशेषतः सहकारी संस्थांवर जी काही नेमली जातात, संचालक म्हणून घेतलं जातं, या लोकांना या व्यवहारांची काडीची कल्पना नसते. संचालक झाल्यानंतर फक्त महिन्याला दोन महिन्याला जाऊन सह्या करणे, कुठलाही लाभ, एक मानपान सोडला, प्रतिष्ठा सोडली तर अन्य कुठलाही लाभ, आर्थिक लाभ किंवा अन्य कोण कोणत्याही प्रकारचं या लोकांच्या पदरात पडत नाही. पण संस्था अडचणीत आल्यावर मात्र या लोकांना अतिशय भयंकर अशा त्रासाला सामोरं जावं लागतं. आणि म्हणून अशा संस्था चालवताना एक पाच सहा गोष्टी यांची काळजी जर आपण घेतली तर नक्कीच या संस्था टिकू शकतील, जगू शकतील आणि या संस्था बंद पडणार नाहीत. त्यामुळे या गोष्टींची खूप मोठ्या जबाबदारीने खबरदारी घेतली पाहिजे. या ठिकाणी आपण ज्या काही पाच सहा गोष्टींची चर्चा करणार आहोत त्यावर प्रत्येक गोष्टीवर वेगवेगळे व्हिडिओ आपण नंतर बनवणारच आहोत. आणि कुठलीही संस्था, वेगवेगळ्या संस्था बंद पडल्या तर वेगवेगळ्या संस्थांचे जर आपण केस बघितल्या तर प्रत्येक संस्थेमध्ये वेगवेगळे प्रकार, घोटाळ्यांचे वेगवेगळे प्रकार, बंद पडण्याची वेगवेगळी कारणं, अशी व्हरायटी आपल्याला सापडेल. आणि वेगवेगळ्या प्रकारचे लोक, कर्मचारी, वेगवेगळ्या क्लुप्त्या, वेगवेगळ्या युक्त्या वापरून कसं त्या संस्थेला अडचणीत आणतात, ह्याही गोष्टी आपल्याला प्रत्येक प्रकरणात वेगळ्या गोष्टी पाहायला मिळतात. पण ज्या काही कॉमन गोष्टी असतात संस्था अडचणीत येण्याला, संस्था बंद पडण्याला, त्या कॉमन गोष्टींची थोडीशी आपण चर्चा या ठिकाणी करणार आहोत. ती काळजी सर्वांनी घ्यावी, संचालक मंडळांनी घ्यावी, सभासदांनी घेतली पाहिजे, ठेवीदारांनी घेतली पाहिजे, कर्जदारांनी घेतली पाहिजे किंवा त्या संस्थेचे जे काही हितचिंतक असतील त्या लोकांनीसुद्धा अशा संस्थेवर, संस्थेचे जे काही चालक असतील अशा लोकांवर सतत लक्ष ठेवलं पाहिजे. त्यांचे वागणूक, त्यांचं बिहेवियर, वर्तणूक या गोष्टींवर सुद्धा लक्ष ठेवलं पाहिजे. त्यांची आर्थिक स्थिती जर अचानक सुधरत असेल, अचानक हे लोक काही मोठ्या प्रमाणावर खरेदी करणे, त्यांचं राहणीमान, त्यांची मौजमजा अशी जर दिसायला लागली तर त्यावर पटकन लक्ष ठेवून त्यावर नियंत्रण आणणं ही त्या संस्थेशी संबंधित सगळ्या लोकांची जबाबदारी आहे. आणि अशा वेळेला कोणी न घाबरता, न लाजता ते संबंधितांच्या निदर्शनास आणून दिलं पाहिजे. आणि ते जर ऐकत नसतील तर संबंधित जे काही विभाग असेल, खातं असेल, शासकीय नियंत्रण करणारी जी काही यंत्रणा असेल त्या यंत्रणेकडे तक्रारी करणं आणि तक्रारीपेक्षा पॉझिटिव्हली ती संस्था सुधारण्यासाठी संपर्क करून ती संस्था सुधारण्याचा प्रयत्न करणं, या गोष्टींची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे. संस्थेमध्ये काम करणारे जे काही संचालक मंडळ असतं, पदाधिकारी असतात, चेअरमन, व्हाईस चेअरमन, व्यवस्थापक, अन्य कर्मचारी, या सगळ्यांनी या संस्थेच्या बाबत काही गोष्टींची अतिशय खबरदारी घेतली पाहिजे. त्यामध्ये जे काही करप्शन आपण म्हणतो, भ्रष्टाचार जो केला जातो त्यावर शंभर टक्के नियंत्रणात आणून झिरो करप्शन करणारी संस्था. करप्शन हे वेगवेगळ्या प्रकारामध्ये होतं. भ्रष्टाचार संस्थेमध्ये जो केला जातो त्यामध्ये ठराविक दोन चारच व्यक्ती कारणीभूत असतात. त्यामध्ये संचालक मंडळातील एक दोन लोक, चेअरमन, व्हाईस चेअरमन किंवा एखादा हुशार संचालक, एखादा कर्मचारी, असे एक दोन चार लोक, चार पाच लोक त्यामध्ये सामील असतात. ती लोक इतरांना काही कळू देत नाही, इतरांनी काही तक्रारी वगैरे केल्या की त्याला बाजूला करतात आणि ही लोक त्या संस्थेमध्ये भ्रष्टाचार करत राहतात. हा भ्रष्टाचार वेगवेगळ्या स्वरूपामध्ये होत असतो. त्यामध्ये वेगवेगळ्या संस्थेसाठी जे काही खरेदी केलं त्या खरेदीमध्ये कमिशन घेणं, कर्जदारांकडून कर्जाच्या बदल्यात काही रकमा घेणं, संस्थेची काही इमारत, फर्निचर, कम्प्युटर खरेदी किंवा अन्य काही असेल त्या खरेदीमध्ये टक्केवारी घेणं, अशा अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या युक्त्या त्यामध्ये वापरल्या जातात. हा भ्रष्टाचार दिसत नाही. संबंधित विभागाचे लेखापरीक्षक लोकही त्यांना समजूनही ते काही आर्थिक व्यवहारापोटी त्या त्यांना पाठीशी घालतात आणि हा भ्रष्टाचार नियमित करून देतात. काही लोक संस्थेचा पैसा, ठेवीदारांचा पैसा स्वतःच्या खाजगी व्यवसाय, प्रॉपर्टी खरेदी, वाहन खरेदी किंवा अन्य काही व्यवसायामध्ये कर्ज न घेता हातावर शिल्लक दाखवून वापरतात आणि तो पैसा परत येत नाही आणि तिथेच संस्था अडचणीत यायला सुरुवात होते. त्यामुळं झिरो करप्शन ही बाब प्रत्येकाने पाळली पाहिजे. त्याचबरोबर झिरो एक्सपेन्सेस, संस्थेचे खर्च कमीत कमी केले पाहिजेत. संस्थेचे जे काही अवाढव्य खर्च होतात इमारतीसाठी, फर्निचरसाठी, बांधकामासाठी, जागा खरेदीसाठी, स्टेशनरी, कॉम्प्युटर, आलिशान फर्निचर, ए सी, संस्थेला वाहनं वापरणे, ड्रायव्हर ठेवणे, अशा अनुत्पादक कामासाठी, नॉन प्रॉडक्टिव्ह बाबींसाठी जे खर्च केले जातात ते खर्च संपूर्णपणे बंद केले पाहिजे, शून्यावर आणले पाहिजेत. त्यानंतर झिरो मेंटेनन्स, जेव्हा तुमचा एखाद्या संस्थेचे बाकीचे खर्च कमी होतात तेव्हा त्या संबंधाने जे काही मेंटेनन्स असतो, वाहनांचं मेंटेनन्स, इमारतींचं मेंटेनन्स, फर्निचर, डिजिटलायझेशन, कम्प्युटर या सगळ्या गोष्टींवरचा जो प्रचंड मेंटेनन्सचा जो खर्च असतो, देखभालीचा जो खर्च असतो, तो खर्च पूर्णपणे आटोक्यात आणला पाहिजे. त्यानंतर कर्ज देताना खूप मोठी काळजी घेतली पाहिजे. एक रुपयाही कर्ज विनातारण देता कामा नये किंवा वसूल होणार नाही असं अडचणीतलं एक रुपयाचंही कर्ज देता कामा नये. संस्थेच्या ठेवीदारांचे पैसे आपण लोकांना देताना त्याची अतिशय काळजीपूर्वक कागदपत्र घेऊन ते पैसे कुठल्याही परिस्थितीत लवकरात लवकर वसूल होतील अशा पद्धतीची कर्ज वाटली पाहिजेत. त्यामध्ये बरेच प्रकार असतात. सोनं तारण, वाहन तारण किंवा मॉर्गेजवर कर्ज दिलं जातं. जमीन, घर, फ्लॅट, गाळा यावरही कर्ज दिलं जातं. त्याचे कागदपत्र पक्की घेतली पाहिजेत, जामीनदार चांगले घेतले पाहिजेत आणि कुठल्याही प्रकारे धोकेदायक कर्ज, बुडू शकेल अशा प्रकारचं कर्ज दिलं जाणार नाही याची काळजी सगळ्यांनी घेतली पाहिजे. लिक्विडिटीच्या बाबतीत तरलता आपण जी म्हणतो, बॅलन्स जो असतो रकमांचा, तर ती लिक्विडिटी जो साठ पासष्ट टक्क्यांपासून तर साठ चाळीस, पासष्ट पस्तीस असा जो रेशो असतो त्यामध्ये बदल केला पाहिजे आणि फिफ्टी फिफ्टी रेशो ठेवला पाहिजे. म्हणजे एकूण ठेवींच्या पन्नास टक्के कर्ज वाटलं गेलं पाहिजे, पन्नास टक्के रक्कम कर्ज रूपाने वाटली गेली पाहिजे आणि पन्नास टक्के रक्कम ही संस्थेने सतत सुरक्षित ठिकाणी, सुरक्षित ठिकाणी म्हणजे चांगल्या बँकेमध्ये गुंतवणूक करून त्याच्यातून थोडंफार व्याज मिळेल अशा प्रकारे ती रक्कम ठेवली पाहिजे. कुठल्याही प्रकारे त्या रकमेला हात लावता कामा नये अशा प्रकारे काळजी घेतली पाहिजे आणि जास्तीत जास्त रक्कम आपल्या ताब्यात रोख स्वरूपात शिल्लक ठेवली पाहिजे. कधीही अडचण आली, संकट आली तर ठेवीदार कुठल्याही प्रकारे त्याला त्याच्यामध्ये शंका निर्माण होता कामा नये किंवा ठेवीदार पैसे मिळत नाहीत म्हणून मागे जाता कामा नये, याचीसुद्धा काळजी सगळ्यांनी घेतली पाहिजे. ठेवीदारांचा पैसा कुठल्याही प्रकारे बाहेरच्या कामासाठी वापरला गेला नाही पाहिजे. ठेवीदारांचा जो काही पैसा आपल्या संस्थेच्या ताब्यामध्ये असतो त्या पैशाचा बाह्य वापर, नियमबाह्य वापर हा करता कामा नये. फक्त कर्जरूपाने वाटणं एवढंच त्यामध्ये हेतू असला पाहिजे. आणि संस्थेने जर काही अन्य व्यवसाय चालू केले असतील तर त्यामध्ये अतिशय सुरक्षित गुंतवणूक केली पाहिजे. आणि ठेवीदारांचा पैसा सुरक्षित ठेवण्यासाठी जेवढे काही प्रयत्न करता येतील तेवढे प्रयत्न करून जर आपल्याला दुसरे व्यवसाय जमत नसतील किंवा दुसरे धोकेदायक व्यवसाय करण्याऐवजी ते पैसे सरळ सरळ बँकेमध्ये, शासनाच्या नॅशनलाइज बँक असतील, कोऑपरेटिव्ह बँक असतील, जी विश्वासार्ह बँक असेल अशा ठिकाणी गुंतवले पाहिजेत. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा भाग याच्यामध्ये असतो तो स्थानिक जे राजकारण असतं त्या राजकारणामध्ये अनेक लोक संस्था चालक, संस्थेचे कर्मचारी भाग घेतात, पडतात. संस्थेचा वापर हे लोक निवडणुकीसाठी करतात आणि अशा वेळेला संस्था अडचणीत येते. अनेक ठिकाणी अशा गोष्टी घडतात की संस्था चालकाचा दबदबा पैशांमुळं, त्या ठेवींमुळं, ती मोठी संस्था असते त्याच्यामुळं त्या परिसरात निर्माण होतो आणि स्थानिक लोक, आजूबाजूचे लोक त्याच्याकडचा पैसा पाहून त्याला लोकल राजकारणामध्ये ओढतात. त्यामध्ये मग ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती, जिल्हा परिषद, अगदी आमदारकीपर्यंत त्या लोकांना आमिष दाखवलं जातं आणि ते लोक डोक्यामध्ये हवा शिरल्यामुळं संस्थेच्या पैशाचा वापर करून स्थानिक राजकारणात भाग घेतात आणि मग समोरची दुखावलेली जी लोकं असतात, विरोधी पक्षातली, विरोधी गटातली, ही लोकं दुखावली जातात आणि ही लोकं अशा संस्थांना अडचणीत आणण्याचं काम करतात आणि यामुळं अनेक संस्था अडचणीत आल्या. शक्यतो संस्था चालकांनी स्थानिक राजकारणात भाग घेऊ नये आणि भाग घ्यायचा असेल तर आपण जिथं राहतो त्या गावात, त्या परिसरातले सभासद ठेवीदार कमीत कमी असले पाहिजेत.
काळजी घेतली पाहिजे, कारण अशा याच्यामध्ये जी दुखावलेली लोकं असतात ती अचानक ठेवी काढून घेतात. एखाद्याचं पॅनल आलं किंवा पडलं की ती विरोधी झालेली लोकं संस्थांना अडचणीत आणण्याचा सगळ्यात बाजूने प्रयत्न करतात, तक्रारी करतात, लोकांना चिथावणी देतात, संस्थेची बदनामी करतात. यामध्ये काही आपण सक्तीने वसुली करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यामध्ये दुखावलेले कर्जदारसुद्धा संस्थेच्या विरोधात जातात आणि ही लोकं संस्थेची बदनामी करतात आणि संस्थेच्या ठेवीदारांना ठेवी काढण्यास प्रवृत्त करतात, चिथावणी देतात आणि ही संस्था कशी अडचणीत येईल, कशी बंद पडेल याचं अतिशय काटेकोर नियोजन ही लोकं करतात आणि अशा संस्था अडचणीत येतात. अशा एक पाच गोष्टींवर आपण जर लक्ष ठेवलं आणि काळजी घेतली तर नक्कीच आपल्या संस्था वाचू शकतात. या ठिकाणी आपण अतिशय त्रोटक स्वरूपात थोडीशी चर्चा केली, ती इथून पुढच्या व्हिडिओमध्ये आपण विस्ताराने बघणार आहोत. आपल्याला काही या संबंधी कमेंट करायचे असतील तर खाली डिस कमेंट कराव्यात. त्याचबरोबर हे चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉन प्रेस करावं, म्हणजे आपल्याला नोटिफिकेशन मिळत जातील. आणि आपल्याला हा व्हिडिओ जर उपयुक्त वाटला, फायद्याचा वाटला, कामाचा वाटला तर आपण अवश्य आपले मित्रमंडळी, नातेवाईक किंवा असे जे काही संस्था असतील, संस्थेशी संबंधित लोक असतील, ठेवीदार असतील, संचालक असतील, ज्यांना या संबंधीची माहिती पाहिजे असेल अशा लोकांनी अशा लोकांना हा व्हिडिओ शेअर करावा. आणि कुणाला काही या संबंधी अडचणी वाटत असतील, काही शंका असतील तर आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझे फोन नंबर दिलेले आहेत, त्या फोन नंबरवर अवश्य संपर्क करावा. सर्वांना विनंती आणि पुन्हा एकदा सर्वांना विनंती आहे की आपण चॅनल सबस्क्राईब करावं, म्हणजे आपल्याला इथून पुढचे येणारे व्हिडिओ सगळे आपल्याला बघायला मिळतील आणि आपल्याला त्याच्यातून जर काही फायदा होत असेल तर अवश्य आपण तशी कमेंटमध्ये सूचना करावी. फायदा होत असेल तर तसं कळवावं, की यामध्ये काही बदल आपल्याला अपेक्षित असतील तर तसे बदल कळवावेत. आणि आणखी कुठल्या विषयावर जर आपल्याला व्हिडिओ बनवायचा असं वाटत असेल तर तसं आपण कमेंटमध्ये नमूद करावं. सर्वांना धन्यवाद.